नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्ती दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्ती दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्ती दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मेहकर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्ती दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे पांढरा सोयाबीन जास्ती दर चार हजार एकोणनव्वद रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन जास्ती दर चार हजार दोनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन जास्ती दर चार हजार रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन जास्ती दर चार हजार रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन जास्ती दर चार हजार साठ रुपये क्विंटल.